आई,
पप्पा किती वेळा म्हटले फोन कर फोन कर, तुझाच कॉल येत आहे. आता लावलाय का? नाही नाही, चांगलं आहे तुझा स्वभाव.
नुसतं मेकअप करायच्या कामाची आहेस,
हा.
नुसतं मेकअप करायच्या कामाची आहेस म्हणतो. तुझ्या ठिकाणी दुसरी कोणतरी करून आणलं असं तर चार कामं तर घरातली केली असती.
का मी काय कामं केली नाहीत तुमची?
काय काम केलं घरात मला सांग की. काय काम करतेस तू घरात? काय कामाची आहेस तू? ते पोरगं सांगते तिथं बसून काय कामाची नाही म्हणून.
कुठं?
दुकानात
कोण?
तुझं पोरग.
माझं?
शाळा शिकल्यास तू? तुझं शिक्षण झालं
नाही, दहावी पास.
म्हणूनच तुला घर कामासाठी आणून ठेवले, माहित आहे ना? कळलं ना? साधं नवऱ्याला एक शर्ट आणून दे म्हटलं तर नाही, बोंबा बोंब तुमची.
ए जाईल तिथं आणताच की गट्टाच्या गट्टा.
काय गट्टाच्या गट्टा, कुठला गट्टाच्या गट्टा, कुठला गट्टाच्या गट्टा.
बाबा देतात आणि तुझं.
त्या आईचा तर काहीच उपयोग नाही घरात, असून नसल्यासारखे. काय तर पैसे पाहिजे असू द्यात, वाटा वाटा दोघींची तोंड चालतात लगेच.
हो, काय लावलाय? गप बसायचं.
हां तेच की, पैसे पाहिजे असले की वाटा वाटा डोकं मेंदू चालतंय, बुद्धी चालते, तोंड चालतंय तुझं आणि त्या आईचं.
तर तुम गॅस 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 दुरुस्त करायला आले, शांत बस.
हम्म.
एक इस्त्रीचं शर्ट करायला तर एवढं वरडालास हा?
हम्म.
आणि बाबाने इस्त्री करून आणून ठेवलं नाही वाटत तुला द्यायला, म्हणून
नाही ना,
ओ मम्मी, आपलं स्वयंपाक
वरडालायस इथं बसून. तुझ्या आतनं काय होते सांग, दुसऱ्याच्या नावानं वरडतोस हा?
आपला स्वयंपाक झाला, सगळी घरातली निम्मी अर्धी कामं झाली. आत्ता महाराज टेकोजी टेकोजी महाराज टेकोजी महाराज टेकोजी महाराज उठून आल्यात आणि आता ह्यांचं काय तिसरंच तिसरंच ह्यांचं काय.
होय, झाली झाली बघ, झाली बघ. ही को हिला विचार कोण केलं? ए धन्या, हिला विचार काय केली, काय केली विचार हिला. होय होय होय, तू कसं माझ्या लेकाला मारल्या टिकूजी महाराजांना? तू काय त्याच्यावरती आहेस की
कधीतरी सुनाच्या बाजूने बोला हो.
काय? नाही, मी लेकाच्या बाजूने बोल.
बाजून बोलू नका, काय तर करा.
तुझ्या बायकोला
काय बघणार बघ व्यवस्थित, हिनं ऐकले नीट ठीक, नाही तर दुसऱ्या आणून ठेवणार. तुमची तुमची घाला जावा तिकडं.
बायकोला पाणी
काय मला काय फरक पडत नाही तुम्ही कोण असलासा आणि कोण नसलासा.
आईला तुझंच जेवण जातो तू. आईला कोण डोक्याला ताप आहे?
बायको तर तसं बी असून नसल्यागतच आहे मला.
काय आणि काय?
नाही काय कामाची तर नाहीच आहेस तू.
हा.
हां, बोंबलत फिरायला सांग की लगेच तयार आहे. एक आता बाहेर जायचं म्हटलं तरी एका मिनिटात तयार.
आणि सकाळच्या
आणि काय तर काम असलं, आमच्या भावकीतला पाहुण्यातला कार्यक्रम असला, हा कसे वेळ लागतंय, हे लागतंय, बायकांचं
कुठं नेऊन दमलायसा?
हा, ते हे असू दे की.
तुम्हाला काय.
अरे मायाच असेल काहीतरी सगळी कामं तिथंच.
मम्मी ओ, आज कोल्हापूरला जाऊया म्हणाल तो काय?
कशाला रविवार सुट्टी असली तुला बाहेर कसं काय घरात बघा जा.
हा, घरात बसायला एक मिनिट नको हिला. उठलं सुटलं कोल्हापूरला चला, याला चला, त्याला चला.
कोण कोण माझ्या बाजूने बोलत? माझं तर पापच आले घरात. कोण कोण माझ्या बाजूने बोलत?
होय, बोंबच.
व पाप पाप जाईचा पाप.
तू एकटी एकटायस की सगळ्यात हे करायला शिकूनच पाठवून दिलंय सगळं आणि काय करायचं?
होय.
तुमच्या लेकाला बरंच काय काय शिकवलायसा तुम्ही.
होय होय, काय आम्ही शिकवलं नाही.
हा.
तुमचं बघूनच तो शिकाय शिकलाय.
खबरदार बायकोचं ऐकलं बिकलंस तर असं म्हटलंयसा.
तुमचं सगळं बघून शिकलाय तो.
हा.
कसं वागायचं काय करायचं असं आमच्या खानदानातच नव्हतं.
काय गोळ्याने दूध पित आहे काय तुमचा लेक?
होय, गोळ्या दूध.
हा, तुम्ही शिकवलायसा.
आम्ही नाही शिकवलं.
खबरदार बायकोचं ऐकलंस तर, है की नाही?
आम्ही चांगलं शिकवलंय,
हट.
हा?
चांगलं शिकवलंय. हं. असं झालं बोंबललं बघ आता.
एक एक बघा जावा, एक एक बघा जावा. हा, कसं ऐकत्यात,
जायचं म्हटलास म्हणताना आवरलं काय लगेच पाच मिनिटात आणि चालले आता तुम्ही नाही तयार आज सुट्टी आहे म्हणताना तिथे जेवण करायचं.
कसं ऐकत्यात बघा जावा एक एक
हं.
नवर.
हम्म?
हा, एक्झाम्पल घरातच आहे, एक्झाम्पल घरातच आहे.
दिवसभर मिळवायचं ह्यांच्यासाठी. हा, दिवसभर मिळवायचं ह्यांच्यासाठी आणि घरातले कपडे आम्हीच घ्यायचं आणि आम्हीच इस्त्री करायचं आणि आम्हीच घालायचं.
इस्त्री करून द्यायची होती शर्ट शर्ट.
होय, देत नाही काय मी तुम्हाला कधी आणून? हा,
कुठं कवा दिल्यास, काय दिल्यास, काय सांगाल्यास, कशाला खोटं बोलायला जगासमोर.
ए बघ जा ते सिलेंडर. ए
किती आणले, किती आणले?
हा,
ते सिलेंडर बघ जा ते बाहेर काय.
काल मला फोन केले आई, आई काल मला फोन केल्या, मला म्हणले अहो काय करायला.
चालू दे त्यांना.
मी म्हटलं काय नाही बे, जरा कंटाळा आलाय, चेहरा असं हे झालाय आणि कुठं जर असं निघून जावं, दोन दिवस राहावं, असं एकांतात राहावं असं वाटायलंय. म्हटलं एवढं मला इरिटेट झाले मग की चला आपण जाऊया, जणू हिच्यापासून मला सुखच मिळणार आहे.
फिरायला. अहो.
कंगवा दे.
काय बोललास काय?
कानात बोट घालून बसल्या ती.
मी जाऊन ह्याला मी जाऊन आता त्या काळ मॉडेल जाऊन बसणार आहे जाऊन.
तिथं काय बोलूच नसते.
ए, मला पण यायचं. हा, मला पण आलाय वैताग.
काय हा तुला मी चाललोय सुखा समाधानासाठी.
होय होय ए, होय तसं नाही.
अरे मी काय करत नाही, तोंडाला चिकटपट्टी लावून बसतो असं.
तुला अगं चिकटपट्टी नाही, तुला तू दिसलीस की बीपी वाढतोय
ए
मी सोडणारच नाही
माझा.
धन्या धन्या
तुम्हाला.
मी सांगणार नाही तुला चाललोय म्हणून, डायरेक्ट जाणार.
का का
ए धन्या, ह्या वयात कडू तू जातो म्हणालाय तर त्या बाण काय करायचं रे?
मग
हा?
बाबा खुश आहे ग.
आणि पोरं होय, पोरं सोडून जातोस, बायको सोडून जातोस, कोण सांभाळणार आहे?
बाबाला पण सांगा एकट्याला जायला.
हा ते बोलतोय काय बघ.
थांब जरा, केस विंचरतो आई.
अं, विचारतोय इचरायला बायको बघ काय पुढे बघ.
पोरा बाळांचं काय करून माहितीये काय? हा, पोरीला आता बरं नाही, न्या जावा बरं दवाखान्यात.
हं, आता दवाखाना उद्या उघडा असतो रविवारचं.
हा, जा औषध आणून द्या जावा तिला.
हां
करा की बाबाचं कर्तव्य पूर्ण. पोराला काय शिकवलं असा?
तुझ्या सगळं ताब्यात दिलं, तू काय करायचं करायचं, गाडी बंद करायचं, हे करायचं, तुझं तू तुझं तू कर.
एक्स्ट्रा क्लासेस द्या, घ्यायचं जरा लावायचं दहावीच्या सुट्टीचं क्लासेस.
तुला सगळं हे दिलंय ते एक का
इस्त्री गरम आहे बघ.
मला काय भागत
काय गरम आहे बघ की,
चालू आहे की हो, बंद करा इस्त्री.
गरम आहे बघ की.
ओ
काय बघ बघ परवा बदलला तसा की बा.
काय तोडला सा मुद्दाम?
तोंड कुस्ती घ्यायचा त्याच्यावर कुस्ती बटणं कसं तोडत्यात का?
पहिला अगोदर
हा, कसली बटणं लावतात ही आमची सून लगेच तोडत्या. हा.
नाही.
तू आज जा, मी इकडनं बाहेर जाणार आहे. वाटत बघायला तू आज जा, मी इकडनं बाहेर जाणार आहे.
हे बघितलं असं काय?
हा, हे
सिलेंडर बाहेर.
तोंडावर शिक्का बसेल हा.
हे हे बघितले काय? आयुष्यावर शिक्का बसलाय.
ए कल्याणी,
ए शांत, नीट बोलायचं काय.
आवाज खाली करायचं काय?
दाखवा ते टीव्हीचे टीव्ही बटन.
हो, बसवा तुमच्या तो साधी बसवतायचं बटन.
काय अवघड आहे. काय जरा हळू करत जा की.
हा, कोण असते ते किचनवर?
हा. हा. काय आता असं किती बदल असं आता तुम्हीच सांगा.
लागलं.
टीव्ही हे कुठे?
नाही, तुम्ही साधं लावायला बघा, साधं लावायला.
हा, साधं लावायला आता. काय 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 कुस्ती खेळायचं काय त्याच्यावर?
चांगलं लावा की. लागलं की मला कसलं लागलं हा?
हा?
लागलं.
ए.
लागतंय, गप्पस.
ए.
गरम आहे ते बटन बंद करायचं राहिले.
मग बंद करा, चला.
गप बसल.
कर की कल्याणी, एक तर काम कर घरात.
जा त्या माणसासनी चहा द्यायची.
सगळं काम ती आई करते माझं.
बारा वाजल्यापासून चहा द्यायचा.
हम्म, आणि काय?
बाय माणसाला चहा द्यायचा.
टाकी लावताना व्यवस्थित टाकी लावल्या नाही म्हणून वास लिकेज लागलं.
हा, सांगायचा.
व्यवस्थित टाकी जोडली नाही.
किती झालं सांगा. मी काय सांगतो?
लेकाच्या खिशात फक्त दोनशे तीनशे रुपये बघितलं की सकाळी.
हे बघ.
ए तुझ्या आईचा तुझ्या, रोज सकाळी किसे बघते अगं आई, रोज पाचशे हजार रुपये चोरीला जातात माझं.
काय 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 धन्या, ही बायकोची सवय असते सगळ्या सगळ्या नवऱ्याच्या बायकांनी सवय असते.
पैसे बघत नाही, पैसे बघत नाही, लक्ष देतोय काय मिळतोय.
एक बाई तर काय म्हटली माहितीये काय? काय
काय मिळते काय? कुठल्या बायांचं फोटो मिळत्यात?
ते ना होय.
हा, काय लिपस्टिक मिळते?
ए, एक बाई काय म्हटली माहित आहे त्या ते ऑनलाईन आल्यापासून नवऱ्याच्या पॅन्टच्या खिशात पैसेच नसतात.
काय सांगू आई तुला माझ.